पत्रकारांच्या स्वातंत्र्याची मुस्कटदाबी आम्हाला मान्य नाही असं सांगत मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण म्हणाले की सरकारने अशी मनमानी करू नये. तर एस एम देशमुख म्हणाले, पत्रकार संरक्षण कायदा व्हावा म्हणून जशी आम्ही आंदोलनं केली तशी पुन्हा होऊ नये यासाठी आम्हाला भाग पाडू देऊ नका. तर ज्येष्ठ पत्रकार महेश म्हात्रे म्हणाले, सरकार विरोधास पडलेली ही आंदोलनाची ठिणगी भडका होण्या अगोदरच सरकारने गांभीर्याने विचार करावा. ज्येष्ठ पत्रकार किरण नाईक म्हणाले, आता आम्ही मागे हटणार नाही. तर ज्येष्ठ पत्रकार दिलीप सपाटे म्हणाले, हे विधेयक पत्रकार विरोधी असल्यानं तीव्र विरोध करावाच लागेल.
आज आज आपण पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या ज्या दहा प्रमुख संघटना आहेत त्या दहा प्रमुख संघटनांना इथे मुंबई मराठी पत्रकार संघाच्या व्यासपीठावर एकत्र केलं आहे आणि आज सगळ्या संघटना एकत्र झालेल्या आहेत या जो विधेयक येऊ घातलेला आहे त्याच्या विरोधामध्ये. आणि एस एम सर असतील, महेश देशमुख असतील, विधिमंडळ वार्ताचे सपाटे असतील, बृहन्मुंबई प्रेस क्लब असेल, व्हीयूजे असतील, अशा सगळ्या संघटनांचे प्रतिनिधी आलेले आहेत. आणि मला असं वाटतं ही सुरुवात आहे, ही चिंगारी आहे आणि अवघ्या महाराष्ट्रभर हे आंदोलन आम्हाला घेऊन जायचं आहे. योग्य पातळीवर योग्य ठिकाणी आम्ही दाद मागणार होतो, त्यातनंच आम्हाला जर यश आलं नाही तर ह्या आंदोलनाची व्याप्ती पूर्ण महाराष्ट्रावर आमचा करण्याचा निर्णय आहे.
जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली सरकार महाराष्ट्रातील जनतेची आणि विशेषतः पत्रकारांची जी मुस्कटदाबी करू इच्छित आहे त्याला विरोध करण्यासाठी आज आम्ही मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये पत्रकारांनी आंदोलन केलेलं आहे. यानंतर आम्ही राज्यपालांची भेट घेणार आहोत, मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत. त्यानंतरही सरकारनं जर हा कायदा रद्द केला नाही तर हे आंदोलन महाराष्ट्रामध्ये घेऊन जाण्याची आमची भूमिका आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातले जे विरोधी पक्ष आहेत, ज्या वेगवेगळ्या राजकीय संघटना आहेत, ज्या सामाजिक संघटना आहेत, जे कलावंत आहेत आणि यांना सगळ्यांना बरोबर घेऊन एक मोठं व्यापक आंदोलन महाराष्ट्रामध्ये या निमित्ताने उभं करण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. महाराष्ट्रातल्या ज्या प्रमुख पत्रकारांच्या संघटना आहेत दहा, त्या संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि एकत्र येऊन आम्ही या सगळं आंदोलन पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आहोत. जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली सरकार अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे, घटनेनं दिलेला जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याची मुस्कटदाबी करू इच्छित आहे आणि हा जनसुरक्षा कायदा जो आहे तो सामान्यांचा आवाज बंद करण्यासाठीचा प्रयत्न आहे.
नाही, एक अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा घटनेने दिलेला आपल्याला मूलभूत अधिकार आहे आणि या मूलभूत अधिकाराचा जर संकोच होणार असेल तर त्यासाठी सर्वप्रथम पत्रकारांनीच उभं राहिलं पाहिजे. पत्रकार आपण सगळेजण जाणतो की माध्यम ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि या जर या चार स्तंभावर आधारित असलेली ही लोकशाही जर अभिव्यक्ती जर तिथे नसेल तर कशा पद्धतीने लोकशाही अधिक मजबूत होणार आहे याचा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. त्यामुळे आज पत्रकारितेची व्याख्या ज्या पद्धतीने व्यापक होत गेलेली आहे, आपण सगळेजण जाणतो की जे जे सोशल मीडियावर व्यक्त होतात ते सगळे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे कट्टर पुरस्कर्ते मानले पाहिजेत आणि त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच करणारा हा कायदा आहे. त्यामुळे त्या कायद्याला विरोध करण्यासाठी सगळ्या पत्रकार संघटनांनी पुढाकार घेतलेला, विशेषतः मुंबई मराठी पत्रकार संघ असेल, मराठी पत्रकार परिषद असेल आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या दहा अकरा प्रमुख संघटना या निमित्ताने एकत्र आलेल्या आहेत.